आज मी आलो आहे सातारा बस स्टँडपासून फक्त पाच किलोमीटरवर अंतरावर असलेल्या संगम माहुली हे ठिकाण बघण्यासाठी. हे ठिकाण कृष्णा व वेण्णा या दोन नद्यांच्या संगमावर वसले आहे. मंदिराच्या समोरच भव्य नंदी आहे. नंदीसाठी स्वतंत्र नंदी मंडप आहे व त्या नंदी मंडपाच्या वर अष्टकोनी शिखर आहे. मुख्य काशी विश्वेश्वराचे मंदिर सतराशे पस्तीस साली श्रीपतराव पंत प्रतिनिधी यांनी बांधले. आता आपण मंदिरात जाऊया व मुख्य शिवलिंगाचे दर्शन घेऊया. देवकोष्टकामध्ये गणपती व महिषासूर मर्दिनी यांच्या मूर्ती आहेत. मुख्य मंदिर हे काळ्या पाषाणातील म्हणजेच बेसल्ट रॉकमध्ये बांधलेले असून शिखर चुनेगच्ची बांधकामाने सजवले आहे. मंदिराची रचना सभामंडप, अंतराळ व गर्भगृह अशी आहे. संगम माहुली मंदिराची स्थापना शाहू महाराजांच्या काळात झाली. दीपस्तंभ साठ फूट उंच असून दीपस्तंभावर दिवे लावण्यासाठी विशेष सोय आहे. हे मंदिर राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. काशी विश्वेश्वर मंदिराला संगम माहुली व रामेश्वर मंदिराला क्षेत्र माहुली असे म्हणतात. या ठिकाणाला दक्षिण काशी असे देखील म्हणतात. म्हणजेच या ठिकाणी शंकराचे दर्शन घेतले असता काशीला जाण्याचे पुण्य मिळते. सातारा सिरीजचा हा माझा दुसरा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.